नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये थालीपीठ बघणार आहोत. तर बेसन आणि गव्हाच्या पिठापासून एकदम साधं सोपं, मुलं भाज्या खायला मागत नाहीत म्हणून थोडंसं काहीतरी त्यांच्या पोटात भाज्या जाण्यासाठी हे आपण साधं सोपं थालीपीठ बघणार आहोत. भाजणी वगैरे काही करणार नाहीत, फक्त साध्या पद्धतीत बघणार. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर साहित्यामध्ये आपण इथे बघूया काय काय घेतलं आहे. तर मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक, एकदम बारीक कट करून घेतला आहे. एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि मसाल्यांमध्ये इथं मी थोडंसं लाल तिखट, घरगुती गरम मसाला आणि हळद घेतली आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. हे बेसन घेतले अर्धी वाटी आणि एक मोठी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं जिरं ओवा. जिरं ओवा घातल्यामुळे जे आपण थालीपीठ बनवतो त्याला एक टेस्ट पण छान येते आणि पचायलासुद्धा हलकं जातं. आणि इथं मी लसूण आणि हिरवी मिरचा ठेचा बनवून घेतला आहे, म्हणजे मुलांच्या तोंडात किंवा दाताखाली खाताना येत नाही. जर तुमची मुलं तिखट कमी खात असेल तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपण पीठ भिजवायला घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण सगळे दोन्ही पीठं एका बाउलमध्ये काढून घेऊया. दोन्ही पीठं एका बाउलमध्ये काढायचे आहेत आणि बेसनचं जे आपण चणा डाळीचं पीठ घेतलं होतं ते सगळे सुके मसाले, ओवा आणि जिरं जे आपण घेतलं आहे ते हातावर असं थोडंसं क्रश करून घालायचे, वेगळा फ्लेवर येतो त्याचा. मीठ घालायचे चवीनुसार, ठेचा लसूण आणि मिरचीचा, टोमॅटो. तुम्हाला याच्यामध्ये गाजर किंवा आणखी काही भाज्या घालायच्या असतील तुम्ही घालू शकता, गाजर, शिमला मिरची. आणि आता आपण छान असं हे पीठ भिजवून घेऊया. तर आधी आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि एक सैलसरच आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर सगळे जिन्नस मिक्स करून घेतले. भाजणीचे थालीपीठची सुद्धा आपण भाजणी बघणार आहोत, 1-2 दिवसात त्याचासुद्धा व्हिडिओ करणार आहोत. सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं भिजवून घेणार आहोत. एकदम जसं आपण चपातीला गोळा मळतो तसा नाही मळायचा आहे, थोडं सैलच पीठ मळायचं आहे. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घ्या. कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही आणखीन वाढवू शकता, पण मी कोथिंबीर कमी टाकले कारण माझ्या मुलीला कोथिंबीर जास्त आवडत नाही म्हणून. ह्यासुद्धा कांदा टोमॅटोच्या भाज्या मुलं मनापासून खात नाहीत, म्हणून मी कांदा टोमॅटो घालून छान असं थालीपीठ करणार आहे. तिथं आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान भिजवून घेतलं, बघू शकता एवढं पाणी माझं उरलं आहे. एक वाटी पकडून चला पाणी मला लागलं, तर तेवढं पाणी मला थोडंसं उरलं. आता याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालणार आहोत. तुम्ही याला तूप, तेल काहीही लावून भाजून घेऊ शकता, मुलांना खूप आवडतं ते. आणि टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. याच्यासोबत पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो केचपसुद्धा छान लागतं. तर छान असा आपला गोळा भिजवून झालेला आहे. आता आपण लगेच थालीपीठ बनवायला घेऊ. तर आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. एक मोठा गोळा घ्यायचा आहे आणि तवा आपण इकडे गरम करायला ठेवला. एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे स्वच्छ आणि हाताला पाणी लावून छान असं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं. पाणी लावून लावून थापायचं एकदम पातळ असं, म्हणजे कुरकुरीतसुद्धा फ्राय होतं व्यवस्थित. छान असं आपण थालीपीठ थापून घेतलं आहे आणि त्याला असे 4-5 ठिकाणी होल करायचे, म्हणजे जेव्हा आपण त्याला तव्यावरती भाजून काढत असतो तेव्हा छान असं चारी बाजूने तेल लागून तो व्यवस्थित भाजला जातो. तव्यावरती आपण एक चमचा तेल घातलं आहे आणि आता त्याच्यावरती आपल्याला हे थालीपीठ घालायचं. तर अलगद उचलायचं आणि असं अलगद तव्यावरती सोडायचं. बघा, ह्याच्यासाठी कॉटनचा कपडा घेतला की गरम तवा असल्यामुळे तव्याला चिपकत वगैरे नाही. तर व्यवस्थित थालीपीठ आपण ह्याला मीडियम गॅस करून मी याला छान दोन्ही बाजूने कुरकुरीत भाजून घेणार आहे. तो भाजला जातोय तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ करणार आहोत. थोडंसं परत एकदा पाणी लावायचं. पाणी लावल्यामुळे कसं व्यवस्थित तो तव्याला पटकन सुटला जातो.
मोठे मोठे गोळे घ्यायचे. परत एकदा दाखवते तुम्हाला. आणि पाण्याचा हात लावून फक्त पसरत जायचे, लगेच छान असा पसरत जातं. 1-2 मिनटं झाली थालीपीठ घालून. आता जे आपण त्याला होल करून घेतले होते त्याच्यातून थोडं थोडं तेल सोडायचं. आणि इकडचा आपण जो थालीपीठ थापायला घेतला होता तो सुद्धा थापून घ्यायचा. अगदी झटपट होतात. मुलांच्या डब्यासाठी किंवा मुलांना काहीतरी चांगलं खायचं असेल त्यावेळी तुम्ही नक्की करू शकता. आणि आपल्या घरामध्ये हे सगळे पदार्थ अवेलेबल असतात, त्याच्यामुळे बाहेरून मुद्दाम काही विकत आणून मुलांना करून द्यायचं नाही आहे. तर एक बाजू थोडीशी शेकल्यानंतर आपण दुसरी बाजू पलटून घेणार आहोत. चारी बाजू त्याच्या सोडून घ्यायच्यात पहिल्यांदा बघा. आणि आता आपल्याला हे पलटी करायचं. बघा किती छान भाजला गेला एका बाजूने. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. आणि परत आता आपण ह्याच्यातून थोडं थोडं, तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असलं तर तुम्ही नॉनस्टिक पॅनसुद्धा करू शकता. नॉनस्टिक पॅनवर कसे पटकन सुटले जातात. जेव्हा आपण पहिल्यांदा टाकला तेव्हा तो चिकटला होता थोडासा. आणि दोन्ही बाजूने आपल्याला त्याला खरपूस होईपर्यंत छान असं थालीपीठाला भाजून घ्यायचं. दह्यासोबत सुद्धा खूप छान लागतात, पण मुलांना डब्यातून देताना चटणी किंवा टोमॅटो केचप सोबतच द्या, कारण दही कसं नंतर मग आंबटसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे छान असं होतं ते. छान असं दोन्ही बाजूने आपल्याला, तुम्ही ह्याला जेव्हा भाजणार आहात तेव्हा तूपसुद्धा लावू शकता. मी तेलाचाच वापर केला इथं. तूप लावून गरमागरम खूप छान लागतात. चांगलं असं प्रेस करून त्याला कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीतसुद्धा होत नाहीत पण छान होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडा रव्याचा वापरसुद्धा करू शकता, म्हणजे छान क्रिस्पी होतील. दोन्ही बाजू छान असं भाजून घेतलं आहे आपण त्याला व्यवस्थित, कारण आतमध्ये भाज्या टाकल्यामुळे छान भाजलं पाहिजे ते. तर बघा इथं आपलं हे थालीपीठ बनवून तयार झाले, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान सुगंध सुटला आहे. आपण हे बाजूला काढून ठेवूया. आणि जे दुसरं बनवलं आहे, गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि जे आपण दुसरं थालीपीठ थापून घेतलं आहे ते घालायचं. ते सुद्धा असं अलगद घालून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. बघा आणि ह्याला होल करायचे राहिले तर तव्यावरतीच करून घ्यायचे. तुम्ही चमच्याच्या मदतीने सुद्धा करून घेऊ शकता. आणि थोडं थोडं त्याच्यामध्ये तेल सोडायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करून हा सुद्धा आपण शेकून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण सगळी थालीपीठं करून घेऊया. तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि अशा पद्धतीने आता आपण सगळी थालीपीठं करून घेऊया. तर हा सुद्धा थालीपीठ बघा आपण छान थापून घेतलाय. फक्त पहिला थालीपीठ थोडंसं तव्याला चिपकला, कारण का आपण गहू आणि बेसनपासून बनवले आहे, त्यामुळे ते पीठ थोडं चिकट असतं आणि तवा पहिला आपला खूप गरम झालेला असतो, त्यामुळे पहिलं थालीपीठ फक्त तव्याला चिपकलं. दुसरं बघू शकता तुम्ही, छान असं शेकलं गेलं आहे आणि छान झालं आहे. सुगंधसुद्धा खूप छान सुटला आहे. तर अशा पद्धतीने त्या पिठामध्ये माझे 4 थालीपीठ तयार झालेत. मुलांच्या डब्यासाठी खूप होतात. आणि तुम्ही जर तुम्हाला अशी थालीपीठ करायचे नसतील तर थोडं घट्ट पीठ मळून आपण त्याचे पराठेसुद्धा बनवू शकतो. पण आज मुलीला माझ्या थालीपीठ खायचं होतं म्हणून तसं बनवलं आहे. तर दोन्ही बाजूने आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत ही थालीपीठं शेकून घ्यायचे आणि मग आपण छान सर्व करून घेऊ. छान असं थालीपीठ आणि केचप छान आपलं रेडी झालं आहे. तर तुम्ही चटणीसोबत, दह्यासोबत मुलांना खायला देऊ शकता. नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी खूप छान होतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.